चला भाऊ, आता आहे ना सहा महिने जेलमध्ये होतो, आता काही बाहेर आलो आहे. पण बाहेर येऊन आता नेमकं काय करावं, काय खावा आणि काय प्यावा असा विचार पडला. आयला मागच्या आला इकडं डाय मारायची होती, पण ती राहून गेली. पण मोठ्या घरी डाय टाकली, पण ती महागात पडली गाडची मला. सहा महिने जेलमध्ये जाऊन बसावं लागलं. पोलिसांनी मोकार हाणलं, कपडे काढू काढू हाणलं मग. पण आता ती सवय लागेल आपल्याला, ती केल्याशिवाय तर पर्याय नाही. चला आता जाऊ नये ना, हे कामाचं निमित्त करतो, काहीतरी काम मागवतो. जर कामाचं म- निमित्त नाही ना भेटलं तर भेटलं काही आपल्याला. आणि लई मोठी नाही करायची आता इकडून पुढे चोरी, छोटी करायची आता. आपल्याला काही नाही, वडापाव, तंबाखूची पुडी, चहा पाणी एवढं भेटलं ना बस, त्याच्यात समाधान मानायचं. नाईन्टी एखादी क्वार्टर बस, एवढे पुरती चोरी करायची आता. एवढं पुढं करायचीच नाही, मग मोठी करायचीच नाही. मोठी केली का लय आणते, छोटी केल्यावर कसं येईल लोक माझ्या जादा गेलं असेल, नेलं असेल पोरानं घरातल्या कोणातरी काही टाकलं असेल उकाड्यात जाडण्या जोडण्यात, मारू जा तिकडं, सोडून जाते लोक, याच्यावर डाऊट येत नाही. चला आता जातो मी, पाहतो कामाच्या निमित्ताने एखादं काम भेटलं ना. ते कोण कपडे टाकून गेलं इकडे काय? टोपी पण आहे. हे काय सिक्युरिटी? अरे वा, यायला इकडं कपडे टाकून पळालं काय कोणी? यायला मला येतोय पाहतो ना, जर आला तर भारी काम होईल. एक तर या शर्टाचा लगेच वास चाललाय मावाला, जेलमधून आलं बाहेर धुवायलाही नाही ते, आता त्याच्यावरून हा घालतो. आयला आला रे मला. हा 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 आता नाही ना बटणं लावून घेतो. ए रे, आता तर लय बरं दिसायला लागलं मी तर. आता कोण म्हणून मला याच्यावर चोर? आता तर मला म्हणतील अरे सिक्युरिटी आहे तू तर. आयला आता काही नाही, आता सिक्युरिटीच्या नावाखाली ना आपल्याला कुठेही काम भेटेल, आता काही टेन्शन नाही. आईला कोणाचं टाकून कोण टाकून गेलं इकडे ड्रेस, हा इथं बाई ड्रेसही भेटला आहे, आता याच्यामुळे कामही भेटेल आपल्याला. जातो आता मस्त आहे टोपी बिपी. अरे वा, थांबट ना लावू दे बाब्या, आता काय तू उपाशी नाही राहायचं, आता काही टेन्शन नाही तुला. नाईन्टी भेटेल, सगळंच भेटेल आता याच्यावर. शिट्टी आहे वाटतं ती आहे बाबू का हा, आता बाकी काय टेन्शन नाही. चला पो आता.
वहिनी, मी काय म्हणते तुम्हाला?
हा. काय हो?
अहो तुम्ही ना एवढी बडबड करायलाच पाहिजे नव्हती बाई.
बाई, त्याला बडबड नसती केली ना, त्याने वाटोळं केलं असतं सगळं आपलं.
काय वाटोळ केला असता? अहो त्यांनी काय मागितलं होतं? तो काय म्हणे टाइम टू टाइम जेवण नाही भेटत. मग आता तुम्ही पण द्यायचे ना दोन भाकरी वाढवा करून.
पण मी त्याला काय सांगितलेलं आहे, त्या दिवशी मी त्याच्या दहाव्याला गेली होती, तू सांग, सकाळी त्याला दहा वाजता खायला लागायचं, दहा दहा वाजता उरकत असतं का भाऊबंदाचं?
अहो हा, पण मा
त्याला म्हटलं जाय तिथं कार्यालयामध्ये खाऊन ये दहाव्याच ठिकाणी, तर म्हणे नाही नाही मी जाणार नाही म्हणे.
ते झालं खरं, पण आता हे बा एवढा मोठा गोठा आहे, कोणाच्या भरोश्यावर सोडायचं बरं? तो बिचारा रात्रीचा राहत होता इथं.
तेच डोकं. हा ना, आता काय करावं तेच कळत नाही.
आणि आता अं, दादा तर डायरेक्ट म्हणतोय तुम्ही दोघी जाऊन झोपा म्हणे, तुम्ही दोघी लय तोंडाळे म्हणे, तिकडे जाऊन झोपा म्हणे, तिकडे राहा म्हणे आता.
कायच दादा म्हटले असं, फक्त दादाला काय करमणार आहे आपण घरी असल्यावर? काय करावं, डोकं चालत नाही बाई, काय करावं आता काजल?
मला ना कोण कामवाला भेटेना असं झालंय मला.
हा ना.
कोणचा बी गरीब बिरीब असला ना त्याला लागलंच ते ना थोडा पगार जास्त देऊ आता. आणि थोडं ना तुम
पगाराचं नाही मला, प- पगाराचं टेन्शन नाही, पण काम व्यवस्थित करणारा पाहिजे.
नाही करेल व्यवस्थित काम. आणि तुम्ही ना असं वसवस नका करत जाऊ प्रत्येक कामावाल्याला.
काहीतरी सडलं हो इथं, लय वास येतोय. बघितलं ना, वॉचमन नीट काम करत होता का? एवढा वास कशामुळे येत असणार आहे? घशामध्ये पर वास बसला तो.
सडलं म्हणजे काय झालं माहिती का, ते काहीतरी पोल्ट्रीचं खत आहे ना त्याचा वास येऊ राहिला इथं.
काय माहिती कशाचं खत आहे, काय
हा ते ते सडलंय कुठंतरी.
कुठं टाकलं असं काय माहिती.
ते जाऊ दे मरू दे, आता कामावाला कधी येईन, कोणचा येईन, काय येईन, मला तर लय टेन्शन आलंय.
आता कायच करायचं काय माहिती बाई. आता मला तर लय लोड आलाय आता बाई.
हा ना. आणि वहिनी तुम्ही ना फक्त वॉचमॅनची ना खाण्यापिण्याची सुविधा करत जा.
खाय प्यायला काही नाही हो, घरी आपण एखादी मेड लावून घेऊ कामाला.
हा ना. पैसे
इथे एवढं काम करता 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 चाललं.
आणि मी काय म्हणते, ते जे आपलं जे दागिने वगैरे आहेत ना, एखादा कामावाला भेटला ना आता त्याच्यावर मागच्या याच्यावर तुमचा विश्वास नव्हता म्हणून ठेवत नव्हतो, पण आपल्या इकडे चोराची जास्त अफवा आहे.
हम्म. हम्म.
मोठा बंगला पाहिला का कोणी येऊन जाईल.
हा.
नमस्कार मॅडम.
नमस्कार.
नमस्कार. कोण?
अं,
मी काम बघायला आलो.
काम पाहायला आले बाई तुम्ही?
हां.
अन तू तिकडे कुठे गेली? तुम्ही तिकडे कुठे गेला काजल?
अहो वहिनी तसं नाही, आता कामावाला साक्षात देवासारखा प्रकट झाला म्हटल्यावर.
इकडे या, येड्यासारखं तिकडे जाऊन उभा राहिल्या.
अं, एवढं तरी बरं आहे का कामावाल्या समोर रिस्पेक्ट देतात मला. अं, तुम्हाला काम पाहिजे का?
हां.
अं, काय काम म्हणजे तुम्ही सिक्युरिटी मध्ये?
सिक्युरिटी सिक्युरिटीचा हो.
हा बोला ना.
मी बोलू का? कसलं काम?
सिक्युरिटी.
सिक्युरिटीचं.
आता वहिनी कपड्यावरून एवढं दिसत नाही का तुम्हाला?
हा, पण दुसरीकडे करताय का? दुसरीकडचं काम का बरं सोडलं?
काय झालं होतं त्या सखाराम पाटला तिथं, पण तिथं काय झालं, कोणीतरी चोरी केली.
हा. हा.
चोरी केली तिने, त्याने माव आळा घेतला, पोलीस केस केली, सहा महिने जेलमध्ये टाकलं मला.
हा. अय्यो,
हा, लय मारलं हो पोलिसांनी, लय मारलं.
तुम्ही चोरी केलेली होती का?
मी नाही करेल हो, मी ड्युटी करेल का चोऱ्या करेल तुम्ही सांगा. मला पोटा पाण्याचा बायका पोरं मावाले.
ते आहे म्हणा,
हा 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 हा
हा, सांगा बरं, सहा महिने जेलमध्ये टाकलं मला.
बरोबर.
हा ना.
मग आता सुटलं काल, आज लगेच काम पाहायला निघालो.
हा म्हणजे कष्ट करून खायची सवय आहे त्यांना.
आणि काय झालं, अ, अ?
इथं काय पगार होता?
तिला खाऊन पिऊन पंधरा हजार रुपये आता.
पगार काय होता? खाऊन पिऊन पंधरा हजार होता.
दोन टाईम खायचं फक्त.
हा का?
आपल्याकडे एवढं नाही, लोक काय दहा टाइम खातात काय?
वहिनी असं नका म्हणू ना एवढं.
नाही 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 देणार तुमचा भाऊ. तुमचा भाऊ किती डेंजर आहे. तेवढं पंधरा हजार पहिल्याला आठ हजार, जास्तीत जास्त दहा हजार देऊ. दहा हजार हा म्हणतात ठीक नाही, जाऊ द्या.
मग तीन टाईम द्याल का तुम्ही मला जेवण?
काय तीन टाइम जेवण कुठं देत असता का? काय बाई स्वयंपाक आली काय माझ्या घरी?
ब- मग दुप नाही मग आता कमी, तुम्ही माझा पगार कमी का नाही?
दोन टाइम खायला भेटन, सकाळी तीन भाकरी संध्याकाळी तीन भाकरी.
हां
ते
नाही एवढं तीन नका देऊ हो. एवढं तीन खाणारा माणूस नाही मी.
मग
मला फक्त रोज एक एक टायमाला एक लागते.
हा का?
हां
मग एका टायमाला तीन दोन टाक दोन दोन टाकत जाऊ, तीन टायमाचं होऊन जाते.
हा हा नाही नाही, गरम गरम द्या.
नाही नाही गरम गरम नवऱ्याला देत नाही आम्ही.
म्हण म्हणजे इथं तुम्हाला आता काम देतोय देतोय, एक तर तुम्हाला पण
हो.
हा
गरज आहे कामाची.
आपण मला पोटा करतानाच करायचं आहे ना हो.
अ-
पोटा करता मग आम्ही काय दु- दुसऱ्याचे पोटा भरलं का? गरम गरम घरचे नवऱ्याला देत नाही तुम्हाला देऊ का?
आमचे नवरे सकाळी उपाशी जात असतात कामाला.
कुठं? हा हा पण मग काय करा, मला द्या भाऊ तुम्ही व्यवस्थित.
नाही नाही बा, दहा हजार पगार आणि तुम्हाला दोन टाइम डबा भेटेल.
हां बरं
इथं माझा नवरा रोज सकाळी खायला मागायचा म्हणून मी माहेराला येऊन बसली. <laughs>
अ, बरं काय काय रा कुठं कुठं करायचं शुक्रवारी?
बरं हे बा, आपल्या तर तिकडचा गोठा आहे, चला तुम्हाला दाखवते.
हां कोणता? हा का? हो हो
हा हे बा, ह्या तीन रूम आहे, पलीकडची रूम उघडी ठेवलेली आहे बघा.
हां
पण ही भाड्याने
हां हां हां
हा
दिलेली.
हा काय?
हा इथे आहे ना आपले ते गोठ्यातले वगैरे काम करतात ना ते राहतात इथं.
बिहारी बिहारी.
हा हा बिहारी या.
काय आला बिहारी बुवारी सांगू राहिला त्याला.
जा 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 ओळख होईलच.
हा पलीकडचा जे रूम आहे ना तो रिकामा आहे, तिथे तुम्ही राहायचं.
हां तिकडं कडे केला का?
हा
हा हा पण तुम्ही बाहेरच लक्ष ठेवायचं, आतमध्ये बसायचं नाही
रा-
नाही नाही
सारखं. हा हा
रात्रीचं झोपायचं नाही आतमध्ये,
मग रात्रीला ड्युटी का दिवसाला ड्युटी मला?
नाईटला आहे
ड्युटी सेक्युरिटी म्हटल्यावर तुम्हाला राहणं खाणं पिणं इथे तुम्हाला सगळीकडे कायम लक्ष ठेवणं आहे.
मग दिवसाला ठेवायचं आणि रात्रीला ठेवायचं.
हा ते तुम्ही बघायचं कसं करायचं आता.
दोन्ही टाइम.
हा त्या बाई ह्या तीन रूम आपल्याच आहे इथे राहत.
कारण की ना पोरांच्या सध्याच्याला इतकं हे झालंय ना, सकाळ दिवसा बी आता भर दिवसा.
हा का? ये बघा ताई, कसे चोर असू द्या, मी जर बाहेर राहिले ना नुसतं बसेल तरी चोर येणार नाही.
हा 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 ना
आता आमच्या गावात पाच तोळे सोनं, दोन मोटरसायकली आणि अं, कपाटामधले जे काही मागडे साड्या बिड्या होत्या तेवढ्या काढून नेल्या चोरांनी.
हा. हा या बाबा.
हा म्हणून आहे ना आम्हाला असं कामावाल्याची सध्या गरज आहे, सिक्युरिटी वाल्याची.
हा आम्ही अलीकडचा रूम आहे ना आमच्यासाठी ठेवलेला आहे.
हा बरोबर.
त्यात आमचं कपाट बिपाट आहे का, आम्ही सगळं गावातून सोनं त्यात आणून ठेवलेलं आहे, म्हणून आम्हाला इथे सिक्युरिटी पाहिजे.
हो का?
हा आणि ऐका तुम्हाला एक सांगणं आहे, तुम्ही बाकीकडे जास्त लक्ष नाही दिलं तरी
हा
आणि असं कपाटात नका ठेवू, कपाटात
चालेल.
मग कुठं
एक
ठेवूच नका.
ठेवायचं? मग काय आता
नाही
मिनिट हो का.
जमिनीत पुरून ठेवायचं काय?
ऐका ऐका, थोडा खड्डा करा, खड्ड्यात ठेवा.
हा ते ठेवू आपण नंतर.
बया
कपाटात कोणालाही माहीत राहते, कपाटात तेव्हाच तोडी द्या.
बरोबर सांगताय वहिनी ते.
बर करता येईन काही.
मी बरोबर सांगतो की नाही?
हा तुम्हाला बरेच चांगले म्हणजे निशाणा बिशाणा माहित राहत्या.
मग अहो चोरायचे सगळा अनुभव माहिती मला.
बरं चला तुम्हाला दाखवते.
हा ना.
आणि हे इकडचं घर सहसा उघडायचंच नाही,
हा
नाही उघडायचं घाल आपण.
आम्ही आलो तरच.
हा ऐका ना,
हा हा
आम्ही काही शेतीचे काम.
खास करून बाकीकडे लक्ष नाही दिलं तरी चालेल, पण ह्या खोलीवर एकदम लक्ष.
नाही मी इकडे पायरीवर बसेल राहील.
हा
हा
हा हां
हो.
चांगला दिसतो. पण बघा बरं का, दहा हजार रुपयाच्या वर एक रुपये देणार नाही. तुम्ही सहा महिने चांगलं काम केलं, तुम्हाला नंतर पंधरा हजार करू.
बरं, दहा द्या. चालेल चालेल, पण
हा
त्याच्यामध्ये ना
मला कायमचं ठेवा, काढून नका टाकू. हां हां
हा मी काय म्हणते ऐकाय बा, हे सगळं आपलंच आहे, हे सगळं क्षेत्र हा इकडचं.
हो का? हां हां.
हा गडी येतो, सगळं काम करून जातो, बाकीचं फक्त इथं सिक्युरिटीची गरज आहे. गडी काय रात्रभर लक्ष देत नाही, पण ते मधल्या घरात तो राहत असतो.
मी रात्र रात्रीची जागा राहील, दिवसा झोप जाईल बरं का.
हा ते तुम्ही बघायचं कसं करायचं.
आणि आम्ही ही गोष्ट कोणाला सांगितलेली नाही, कोणालाच नाही. फक्त तुम्हाला सांगतोय, आमच्या नवऱ्याला सुद्धा माहित नाही का आम्ही बंगल्यामध्ये ठेवेल सोनं इकडे आणून ठेवलं म्हणून.
हां
हा बरं चला तुम्हाला गोठा दाखवतो.
हा असं. वहिनी रोप लय सुकून गेले हो.
हा वांग्याची रोपत ना, ते काय गडील सांगावं लागन, लय उलटे पालटे आलेत.
हा
तो येईन ना, त्याला फक्त एवढं उचलून घ्यायला लावा रोपण ते.
हा
हा हे बा,
बाबा इथं ना जनावर असतात, अं, कमीत कमी आपल्याकडे पाच पाच पन्नास गाई आहेत आपल्याकडं.
हां. कोणतं मोठाले? हा का?
हा चार म्हशी आहेत.
हा हे बा, आता इथं भुईमुग निघालं, ह्या शेंगा वगैरे आणून टाकल्यात, त्या शेंगा अजून तिकडच्या काढायच्या राहिल्यात.
हां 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 बरं,
ते कांद्याला पण मोड आले ते आता.
हा असं आहे सगळं. आणि ते कांदे बिंदे उचलून घेते आणि बाकीचे ते नका लोड घेऊ
हा
ते तुमच्या गाडी करेल ना, माझ्या
तुम्ही बाकीचं.
हा नाही तुम्ही सांगायचं फक्त त्यांना, सांगितलं तरी चालेल.
सिक्युरिटीचं काम आहे.
हा का दादा हे करून घे, तुम्ही नाही सांगितलं तर त्याला त्याला राग येईल.
हां
आडमट आहे तुला माहिती नाही, त्याला सांगितलं एक तर दुसरंच करीत बसन. बरं ऐका, तुमचं नाव काय म्हटले?
हां. मा ना बाबूराव आहे.
आडनाव?
हा तोंडजोडे.
तुम्ही अं, कोणत्या गावचे आहेत?
तोंड जोडे
मी यायचं आहे ना
याचे कुठले कुठले?
चंदनपुरी.
चंदनपुरी घाटातले?
तिकडं तिकडं.
हा
हा
अगं बाई ग, आमची नाही कधीची इच्छा होती अहो तिथं यायची.
हा
बरं झालं तिथं त्याच माणसाचं दर्शन आपल्याच गावात आणि आपल्याच घरी झालं.
यायचं ना.
देवासारखा प्रकट झाला ना.
खरंच देवासारखे प्रकट झाले. लगेच तुम्हाला सांगते, तुम्हाला तुम्ही म्हटलं ना मी लगेच दोन टाइमात तुम्हाला गरम गरम भाकरी देईन, नका लोड घेऊ.
हा का?
हा त्यासाठी का नाही.
अरे बरं.
आता कसं तुम्ही चंदनपुरीचे म्हटल्यावर म्हणून
हा
हा हा ना, आम्ही आमच्या नवऱ्यांना बिनडब्याचं पाठवतो.
देतोय, नाही तर आम्ही देत नाही आहो कोणाला.
हा
कसं आमच्या वहिनी ना मध्ये मध्ये थोड्या आळशीपणा करते.
बरं या हौदामध्ये अं, बाजूला पाणी घ्यायचं, तिकडून तिकडे आंघोळ करते, घरांमध्ये सगळ्यांना बाथरूम आहे, त्याच्यामुळे तुम्हाला ताण नाही.
आंघोळ करायचं का? हा
तेव्हा तिकडे चारी चारी दरवाजे दिसले तुम्हाला कुठं?
मी इकडे केली, चालेल ना आंघोळ इकडे बाहेर.
चा कुणी ना ब- आपल्या इथे बाया येतात कामाला, तुम्ही इथे बाहेर आंघोळ करणार आहे का?
नाही नाही, बाहेर यायच्या आत करून गेल ना.
हा चालेल. आणि इकडे आहे ना शेळ्या बिळ्या बांधलेल्या असायच्या पहिले आपल्या, पण आता तिकडे सरपण ठेवलेलं आहे सगळं पाण्या पावसाचं.
चालेल मग पाठीच करत जा.
हा हा हा
हा जनावरांना पाणी पाजायचं असलं का फक्त एक काम करा, सकाळ संध्याकाळ मोटर चालू करून द्यायची. आतल्या साईडला इथे मीटर बसवलेलं आहे हौद भरायला, कारण जनावरांना पाणी लागतं.
हा हा
अशी तुम्हाला सगळी राखण करायची.
हा.
तर तुम्हाला एवढं ध्यान लक्षात लक्षात ठेवावं लागेल का इकडच्या एक नंबरच्या रूम मध्ये चुकूनही आमच्याशिवाय कुणी नको जायला.
मी एक करतो मॅडम, ऐका.
मग कोणी नवीन माणूस आला ना त्याला लगेच नाव नंबर पत्ता विचारायचा, तसं त्याला इकडे येऊनच यायचं नाही.
हा
लिहून घ्यायचं, तुम्हाला वही देतो आम्ही, एक रजिस्टर देतो, रजिस्टर लिहून घ्यायचा.
नाही आज हे बघा मालकीन, सगळे कामं सोडील, इकडं वाटेल लक्ष कमी देईल, पण ते घर नाही सोडणार मी.
हा हा नाही सोडायचं.
ती पायरी काय माहिती आहे परत तुम्ही माव जबाबदार आहे.
हो
माव मला काय म्हणशाल तुम्ही क- काय चोरी जर झाली तुमची आणि म्हणशील मग सिक्युरिटी तुम्हाला सांगितलं होतं ना.
बरोबर आहे, बरोबर खरंय खरं. हा
बरोबर.
ही पोरगी तुमच्या मालकाची बहीण आहे.
हां
तुमच्या मालकाची बहीण आहे.
वहिनी माझ्या त्या.
हा
हा नंद बाजू आहे तुम्ही.
हा.
हा चालेल चालेल चालेल.
हा लहान भाऊजा आहे. हा त्यामुळे लक्ष ठेवायचं सगळं.
ते सर्व ठीक आहे, पण मी काय म्हणते, तुमचा नंबर द्या ना मग आम्हाला.
हा नंबर द्या बरं.
काय आला?
हं, बरोबर आहे, नंबर पाहिजे ना तुम्हाला आम्ही काम.
घ्या ना घ्या ना नंबर घ्या ना घ्या.
द्या
स सत्याऐंशी एकवीस अकरा बत्तीस पस्तीस.
द्या ना. हा एकवीस अकरा. बरं ठीक आहे चालेल.
आणि का हो, तुमचा मोबाईल कुठे आहे मग?
हं?
मोबाईल.
तिकडे या पोलीस स्टेशनला.
हा हा.
हा आणि मग नंबर कशाला दिला आम्हाला?
तुम्ही बरं द्या मग मी काय करू?
काढ बटे भैया बाबा बी. मग आता आम्हाला काही तिकडून अं, बंगल्यावरून काही सांगायचं तर कसं सांगायचं?
ते मागच्या टाळा तुम्हाला नाही का म्हणलं मी जेलमध्ये होतो, मला पोलीस स्टेशन टाकले पाहिलं ते त्यांनी सगळं साहित्य जमा करून घेतलं मावलं.
बरं एक काम करा,
हो, पण नाही का तुम्ही चोरी नव्हती करेल ना?
नाही हो शपथ नाही हो, कुठं नाही बोलत. लय मोठा आरोप आला माव.
त्याच्या चेहऱ्यावरून नाही वाटत.
मग मरेल बायको शपथ.
हा मला मरेल बायको शपथ तुम्हाला सांगतो कुठं नाही बोलत.
हा, मरेल बायको शपथ.
मरेल बायकोच्या मा बायको मिळणार काय शकता का इकडं?
अहो पहिली लक्ष्मी बायको होती बावाली,
हा,
बर बर.
या आता अवदासा केली बागो काय सांगा त्या.
मग ती कुठे आता?
मग आहे का ती?
हा ती आहे तिला रानात
ती कुठे आहे?
मग तुम्ही जिवंत बायको शपथ काय घेत नाही?
राहते. नाही ना ती मरला मग लगेच.
हा, अरे देवा.
आई लयच अवघड आहे. बरं जाऊ द्या, आम्हाला तशी काय घेणं देणं नाही आहे.
तिला आहे ना आता काय झालं माहिती का, सातवा महिना चालू आहे, ती घराच्या बाहेरच येत नाही.
अय्यो तुम्ही जेलमध्ये होते मग तिला दिवस कस काय गेले?
हा का?
नाही नाही मग मी असतानाच गेलते ना, मग सहा महिनेच होत तिकडं, आता सातवा चालू आहे बा असं.
हा म्हणजे हा एका महिन. बरं मी काय म्हणते आता,
ठीक आहे, काम धंदे करा तुम्ही.
हा हा
चला वहिनी, बंगल्यावर भरपूर कामं बाकी आहेत आपले.
हो
हा मग अं, चालेल.
तुम्ही ठेवलं तिथे सगळं?
हम्म.
हा मग जा तुम्ही, तुम्ही टेन्शन नका घेऊ, तुम्हाला जावं लागलं तेव्हा या.
हा, तुम्ही करा तुमचं काम मग, व्यवस्थित काम करा पण.
हां
हा
चालतंय.
महाबरोबर टेन्शन घेऊ नका.
हो.
बरं मला थोडंफार उचल द्या का उचल?
उचल नाही भेटणार, महिना भरल्याशिवाय पैसे भेटणार.
उचल नाही नाही. आणि तुम्हाला काय काय लागणार आहे, काय काय नाही जेवणामध्ये, काय आम्हाला सांगून ठेवा म्हणजे आम-
हा
हा ते बरं झालं बरं झालं बरं.
हा.
हे बघा हप्त्यातून एक दिवस मटण.
हं. आमच्या इथं नॉनव्हेज कोणी खात नाही.
आम्ही नॉनव्हेज खात नाही.
नाही कोणी खात का?
नाही, आम्ही सगळे धार्मिक माणसं
बरं जा नस
हा
आहे.
तुम्ही जे खाल ते मला द्या.
बरं ठीक आहे, आम्ही चांगलंच खातो, वाईट खात नाही.
तुमच्याच भाजीतली भाजी द्या, तुमच्याच पोळीतली पोळी मला द्या.
हा तेच होतं आमच्या गडांना पण आहे ना, जे इथे राहतात.
वाटलं तेल कमी लावा.
आमचा एक पण गडी उपाशी राहत नाही.
हा
नाही नाही तुमच्या पोळ्या तेल जास्त लावायचं असेल बा, पण मग मला थोडं कमी लावा.
आम्ही तेल कमीच खातो.
आम्ही स्वतः
आहे ना?
हा बरं चला येऊ का आम्ही?
तेलाचं खात नाही, आम्ही डाएटवर आहे.
हो या आता या. हो हो
हा चल ग बाई चला.
हा, पण काम नेमकं तिथं बसून करा.
हो लगेच लगेच बसतो तिथं, हलणार सुद्धा नाही आता.
चला. हा
ए पोरा चल घरी,
चला
चला वहिनी.
व्यवस्थित लक्ष ठेवा.
हा या डायरेक्ट ही जागा सोडणार नाही बस.
हा हा.
ओके या.
बाबराव, आता काय कोणाची वाट पाहायची नाही, काम भेटलं. मालकीनं ते गेले निघून. मला म्हणून इकडं सगळं ठेवलं आहे घरात, चोरायची लय आवय सुटली. आईला होऊन संधी आली. आता इकडं काय कोणी पाहायला नाही. आता काय कोणाची वाट पाहायची नाही. बाबराव, आता तू घरात घुस. हा ते जाई घेऊन. आता काय कोणाची वाट पाहतो इकडं? ते येतील बरोबर मालकीन बाईन ते डबा घेऊन मला. तोपर्यंत इकडून पच्छर व्हा. आता जाऊ तो. आता काय पोलीस स्टेशनला मोबाईल ते जमा आहे. पोलीस लोक काही काय मला फोन करणार नाही आता. आता मस्तपैकी जातो मध्ये. या बाबा, ये मा. चला आता आहे ना कोणी. चला आता आहे ना. आईला लई सोन, लई लई सोनं नाद भो बाबूराव, कामच झालं आता. काठी राहू दे इडस, म्हणजे त्याला म्हणायला होईल सिक्युरिटी कुठेतरी बाथरूमला बिथरूमला गेला सर. काठी राहू दे पुराव्याला. चला आता आपण आहे ना.
हे का बरं पळू राहिलं? हा तर मी आत-
बाई, तो सिक्युरिटी वाला म्हणणार तर नाही ना का काय तुम्ही असं नूडल्स आणि ते आणलं, एक तर तुम्हाला स्वयंपाक करायला जीवावर येतो वहिनी.
मग तुम्ही करायचं ना.
अगं ए, ऐका ना.
काय झालं एवढं का बरं पळत आली तू?
अगं पळत पळत आ-
ते का ते सिक्युरिटी वाल्याची?
कुठं बसला असं कुठं जाऊन.
हाय, ऐक ना,
काय?
बाबराव ठेवले ना तुमच्या कामावर सिक्युरिटी.
हा हा
हा पिशी घेऊन पळायला आता.
अगं काही घ्यायला गेला असं गावात.
हा
नाही, पिशीत काहीतरी होतं त्याच्या.
आत्ताच ठेवला आम्ही त्याला सकाळी कामावर, या आता दुपारी डबा घेऊन आलो.
हा त्या त्याचाच डबा घेऊन आलो.
हा, तुम्हाला बरं नाव बिव माहिती झालं तसं बाई.
मग आम्हाला माहिती आहे तुमचं हे, आम्ही शेजारीच आहे ना वावर आमचे.
हा का?
हा भेटला असेल ना तो.
मग
कोणाचे आपले का त्याचे वावर शेजारी?
आपले आपले शेजारी शेजारीचे ना तुमच्या ते.
आणि मी काय सांगितलं तुला त्याचं नाव बाबरा आहे, यांनी सांगितलं असं.
आणि मग आता ऐकत नाही का मी आमच्या माणसाने?
बरं जाऊ दे. हा क- काय घेऊन गेला तो?
हा. अ, पिशी होती अशी पिवळी हातात.
ती नाही नाही ते काही आणायला गेला असन दूध बीत.
हा गेला असेल काय आणायला. हा तो आत्ताच आला ना.
मग पळत का गेलं? कारण मी दिसलं दिसलं पळलं
पळत गेला. अं, वहिनी
जा बरं.
घरात पा बरं.
काठी इकडंच पडेल.
बापरे वहिनी, अहो कपाट सगळे उघडे आहेत. हे बघ, तुमच्या साड्या बी नाही त्या मागड्या साड्या, कपाट सगळे उघडे आहेत. अरे देवा,
बाई आता काही खरं नाही आता.
हा.
हो या मेल्याने आता कपड सगळं उचकून नेलं.
सगळं ओतून बितून द्यायले ना मग.
ही बाई,
आता काय करायचं? आता मी यांना काय सांगू? हे तर सगळं सोडून मी तुमचं ऐकून इथं आणून ठेवलं होतं काजल.
अहो मला काय माहिती तो आला का मागायला वहिनी.
मला म्हणून या सेक्युरिटीवर विश्वास नाही माहिती का?
ही तो म्हणत होता की म्हणे मी पोलीस स्टेशनला होतो, सहा महिने जेलमध्ये होता, म्हणजे चोर चोरटाच असतो.
बाई माझ्या अंगाला एवढा काटा आला, आता कसं करायचं? पंचवीस तोळे सोनं होतं ते, पंचवीस तोळे. आज पंचवीस लाखाचं सोनं आहे ते.
तरी त्याचा पेपरला फोटो येईल होता, मी विचारच केला का याच.
त- त- चोरी करून जाऊ सर तुम्ही विचार करत होता का?
अहो मला वाटलं याच.
तुमच्यामुळे ना आमच्या अख्ख्या घराचं वाटोळं व्हायला. जा तुमच्या नवऱ्याच्या घरी झकमारी करा. नवरा सोडून दिला ना आमची झकमारी करता कशाला? तुमचं ऐकून ते सोनं इथं आणून ठेवलं मी.
म्हणजे तुम्ही दोघे होत्या का?
वहिनी मी तुमच्या भल्यासाठीच सांगते ना.
अगं बाई ह्या हीच म्हटली होती ननांद माझी का ठेव म्हणून.
हं.
तुम्हाला कामाचं जीवावर तर तुम्ही त्याला कशाला विनाकारण काही बोलला, पहिलं सेक्युरिटी काढून दिला. असा विश्वास ठेवला या बाईच्या नादी लागून पंचवीस सोळाला चुना लागला.
आता वहिनी मी तुमचा चांगलाच विचार केला होता बाई, मला काय माहिती आता.
जायचं माहेराला निघून जायचं. मी आता बघते काय करायचं. आई गं.
इकडंच गेला बाई.